नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज 7 नोव्हेंबर 2025. आज आपल्या शाळेमध्ये लोकनेते यशवंतराव चव्हाण विद्यानिकेतन क्रमांक 6 या शाळेमध्ये वन्दे मातरम् हे गीत सादरीकरण करत असताना थोडक्यात अगदी 2 मिनिटांमध्ये मी त्यातली पार्श्वभूमी सांगतो. आपल्या देशामध्ये ब्रिटिशांचं राज्य होतं आणि ब्रिटिशांना आपल्या देशातून बाहेर काढण्यासाठी क्रांतिकारकांनी आणि संपूर्ण भारतीय जनतेने लढा उभारला होता. याच्यामध्ये बंकिमचंद्र चटर्जी यांनी आनंद मठ ही कादंबरी लिहिली होती आणि ह्या कादंबरीमध्ये वन्दे मातरम् हे गीत होतं आणि या गीताचं लेखन झालेलं आहे 7 नोव्हेंबर 1875 या दिवशी. आणि हेच गीत रवींद्रनाथ टागोर यांनी 1896च्या काँग्रेस अधिवेशनामध्ये पहिल्यांदा गायला आणि तेव्हापासून हे गीत संपूर्ण भारतीय जनतेचे एक स्फुल्लिंग ठरलेलं आहे. अनेक क्रांतिकारकांनी आणि अनेक स्वातंत्र्यवीरांनी हे गीत गात गात ब्रिटिशांच्या विरुद्ध आंदोलन केलं आणि अक्षरशः फासावर चढलेले आहे आणि संपूर्ण भारतीय जनतेला या गीताने, वन्दे मातरम् या गीताने प्रेरणा दिलेली आहे स्वातंत्र्य लढ्यासाठी. आणि स्वातंत्र्य प्राप्त झाल्यानंतर हे गीत आपण या गीताला भारत देशाने राष्ट्रगीताचा दर्जा दिलेला आहे. आज या गीताला 150 वर्ष झालेले आहे आणि त्या निमित्ताने हे गीत आपण आपल्या शाळेमध्ये सादर करत आहोत. यानंतर मोरे सर.
सुफलां मलयज शीतलां सस्यश्यामलां मातरम्, वन्दे मातरम्, वन्दे मातरम्. शुभ्रज्योत्स्ना पुलकितयामिनी फुल्लकुसुमित द्रुमदलशोभिनी सुवासिनी सुमधुरभाषिणी सुखदां वरदां मातरम्, वन्दे मातरम्, वन्दे मातरम्.
भारत माता की, भारत माता की.